अमरकला या कपड्याच्या दुकानाला आज रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. या लागलेल्या आगीत लाखो रुपयांचा कपड्यांचा माल जळाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विशेषतः आग लागलेल्या दुकानाच्या शेजारीच मोठ्या कपड्यांची दुकाने असल्यामुळे वेळीच अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या आगीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. धुळे महानगरपालिकेचे 3 अग्निशमक बंब घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवले आहे. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठेत गांधी पुतळ्याजवळ जुना आग्रा रोड परिसरात कृष्णदीप अमरकला हे कपड्याचे दुकान आहे. या कपड्याच्या दुकानाच्या बाजूला मोठमोठ्या प्रमाणात कपड्यांचं विविध विविध वस्तूंची दुकाने आहेत. आज रात्री उशिरा माहिती मिळाल्यानंतर इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट या दुकानालाही भीषण आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्याने आग बाजूच्या दुकानापर्यंत पोहोचली नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. कृष्णदीप अमरकला या दुकानाला भीषण आग लागल्याचे लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी आरडाओरडा केला. आगीची माहिती मिळताच तात्काळ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी दुकानाचे शटर तोडून पाण्याचा मारा केला. त्यामुळे दुकानात असलेले कपडे आणि फर्निचरमधून मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्याने अग्निशमन दलाच्या जवानांना मोठी कसरत करावी लागली. कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. घटनेची माहिती मिळताच आझादनगर पोलीस आणि शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या आगीत दुकानातील लाखो रुपयांचा माल जळून खाक झाल्याने दुकान मालकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की यात शॉर्ट सर्किटने आग लागली असावी, मात्र आगीचे नेमके कारण समजू शकले नसल्याचे माहिती देण्यात आली आहे.
मी विजय कुमार दीपचंद रेलन, कृष्णदीपचा मालक बोलतोय. माझ्या दुकानाला आग लागली. आम्ही बाहेर असताना माहिती पडल्यानंतर आम्ही दुकानावर पोहोचलो 5 मिनिटात. तेव्हा बघितलं तर स्टॉक आमचा जवळजवळ पूर्ण मागच्या सेक्शनचा पूर्ण जळून खाक होऊन गेलेला आहे आणि पुढचा स्टॉक पूर्ण वल्ला होऊन गेलेला आहे फायर ब्रिगेडच्या ह्याच्याने. जवळपास म्हणजे 50 प्लसचा आमचा नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे फर्निचरचा 5-1 लाख रुपयाचा फर्निचरचा झालेला आहे. तरी मी आवाहन करतो की मला जी मदत होऊ शकेल ती करा. मी बावलपुरी पंचायतला पण विनंती करतो की आम्हाला पाहिजे ती मदत द्यावी, ही नम्र विनंती.
Fireman Rajan Manohar Mahale, fire brigade. Fire brigade 101ला phone आला असता परिधानच्या बाजूला कृष्ण कमल कपड्यांना या इथं आग लागली आहे. आग लागली असता घटनास्थळी जाऊन त्या फायर ब्रिगेडच्या 3 गाड्या आणि फायर ब्रिगेडची पूर्ण टीम म्हणजे सगळेच इथं येऊन घटनास्थळी येऊन आग विझवण्यात आली.
लोकनायक न्यूज.